सोलापुरात महाराष्ट्र शुगर क्रिकेट लीग दोन हजार पंचवीसचा शनिवारी मान्यवरांच्या उपस्थितीत भव्य उद्घाटन सोहळा पार पडला.
तीन ऑगस्ट ते दहा ऑगस्ट दरम्यान दयानंद महाविद्यालयाच्या मैदानावर खेळल्या जाणाऱ्या महाराष्ट्र शुगर क्रिकेट लीग दोन हजार पंचवीस या टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचे उद्घाटन शनिवारी हरिभाई देवकरण प्रशालेच्या मैदानावर दीपप्रज्वलन करून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूजनाने उत्साहात संपन्न झाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार दिलीप माने हे होते. धनश्री सीताराम व आष्टी परिवाराचे मार्गदर्शक प्राध्यापक शिवाजीराव काळुंगे, सीताराम महाराज साखर कारखान्याच्या मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर राजलक्ष्मी काळुंगे गायकवाड, श्री सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष पुष्पराज काडादी, उपाध्यक्ष सिद्धाराम साकोते, भैरवनाथ शुगरचे प्राध्यापक शिवाजी सावंत, काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, सहकार महर्षी साखर कारखान्याचे सयाजीराजे मोहिते पाटील, श्री संत दामाजी साखर कारखान्याचे चेअरमन शिवानंद पाटील, संचालक औदुंबर वाडदेकर, बसवराज पाटील, राजेंद्र पाटील, दयानंद सोनगे, कर्मयोगी सुधाकरपंत परिचारक, पांडुरंग साखर कारखान्याचे प्रणव परिचारक, जकरायाचे राहुल जाधव, वेदांत साठे, प्रादेशिक उपसंचालक पांडुरंग साठे, एस एन चिवटे, पृथ्वीराज माने आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी सीताराम साखर कारखान्याचे दूरदृष्टी लाभलेले व तरुण तडफदार कार्यकारी संचालक SUYOG GAIKWAD यांच्या प्रेरणेने साकारलेली ही जिल्हास्तरीय महाराष्ट्र शुगर क्रिकेट लीग ही केवळ एक स्पर्धा नसून साखर उद्योगातील बांधिलकी, मैत्री आणि सामंजस्याचा एक अद्वितीय पूल म्हणजेच साकव आहे. ही स्पर्धा साखर क्षेत्रातील व्यक्तींना एकत्र आणून एक नवीन बंध निर्माण करणारी ठरेल. यामुळे पुढील काळात ही स्पर्धा राज्यस्तरावर आयोजित करण्यात यावी अशी अपेक्षा आमदार समाधान आवताडे यांनी यावेळी व्यक्त केली.
परंतु शेतकऱ्याची वरड कमी पाहिजे, कामगारांच्या पगारी व्यवस्थित गेल्या पाहिजे, कामगारांना सगळं व्यवस्थित मानधन मिळालं पाहिजे. याकरता ही इंडस्ट्री टिकवण्याकरता सुयोगदादांनी खूप चांगलं व्यासपीठ निर्माण केलं आणि अत्यंत चांगली संकल्पना सुयोगभाई तुम्ही उभा केली. या संकल्पनेतून नक्कीच या जिल्ह्यातील, महाराष्ट्रातून टीम आहेत का कशा, फक्त जिल्ह्यातून, पुढच्या वेळेला नक्कीच महाराष्ट्रातून आपण या टीमा तयार करू. आज जिल्ह्यामध्ये सदोतीस कारखान्यामध्ये चांगल्या तऱ्हेने आपण टीमा जरा जाहिरात पाहिजे. आता ही लॉन्चिंग आहे आणि उद्यापासूनच चालू आहे. आता तयारी कधी करायची? आता एक जण ऐकायला बघूनच आलोय मी की त्यांनी क्रिकेट खेळायला गेलं, पाय असा हे झालता, टिल्ट झालता. काही खेळायची सवय पाहिजे. आता जर आम्हाला खेळायला उभा केलं, समाजाला जर खेळताय काय की तुम्ही, पण आमचं अजून प्रॅक्टिस आता बंद झाली आणि सकाळी सात सातपासून आमची चालू होते इनिंग, ते रात्री अकरा बारा वाजता. तर ह्यालाही व्यायाम पाहिजे, एक्झरसाईज पाहिजे. एक्झरसाईज करून आणि एक्झरसाईज व्यायाम हे जर झालं माणसाला तर त्याचं आरोग्य चांगलं राहतं, कामामध्ये तल्लीनता वाढते, कामामध्ये इफेक्ट चांगला येतात. तर अशा पद्धतीने हा अत्यंत चांगला उपक्रम हा क्रिकेटचा आज त्यांनी ठेवलेला आहे.
प्रारंभी सीताराम व आष्टी शुगर परिवाराचे कार्यकारी संचालक SUYOG GAIKWAD यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक मांडले.
इथे आपल्या जमलेल्या सर्व टीम ज्या आहेत त्या टीममध्ये बरेचसे ओनर सुद्धा खेळणार आहेत, बरेचसे चेअरमन सुद्धा खेळणार आहेत, बरेचसे एम डी सुद्धा खेळणार आहेत. तसेच नाही तर तिथल्या काम कारखान्यात काम करणारा एखादा शिपाई असू दे किंवा एखादा सिक्युरिटी असू दे, तोही खेळणार आहे. याचा अर्थ काय, ए ग्रेड ते एकदम खालच्या लेवलला जो काम करत असतो ते सर्वजण एक जर्सी घालून फिरणार आहेत. जे एखादा सिक्युरिटी ऑफिसर एखाद्या एम डीला जाताना येताना सेल्यूट जेव्हा मारतो तो सेल्यूटचा हात जेव्हा एखादी विकेट पडेल जेव्हा एखादी विकेट पडेल किंवा एखादा आपला कर्मचारी छक्का मारेल तर त्यावेळी तोच सेल्यूट करणारा हात टाळी सुद्धा वाजवायला कमी करणार नाही. तर मला त्या सर्व प्रश्नांना एकच उत्तर द्यायचं आहे की कुठलीही मोठी गोष्ट जेव्हा एखादी होत असते, एखादं परिवर्तन होत असतं, तेव्हा ते एकदम छोट्या प्रकारेच होत असते. त्याच्या एक सुरुवात जी असते ती छोटीच असते आणि ही छोटी सुरुवात आपण सर्वजण बघत आहोत. ही छोटी सुरुवात नाही, जवळजवळ माझ्यासमोर तीन चार हजार शे शेतकरी, कर्मचारी, कारखानदार सगळे बसले आहेत. जवळजवळ वीस कारखान्याचे अधिकारी, पदाधिकारी वरती स्टेजवर बसलेले आहेत. याचाच अर्थ आपण ह्याच्यामध्ये जे आपण काम सुरू केलेलं आहे ते मला असं वाटतं की कुठे कुठे त्याची जे रोपटं लावलेलं आहे त्याचं झाड व्हायला सुरू झालेलं आहे.
यावेळी विजेत्यांना देण्यात येणाऱ्या ट्रॉफीचेही अनावरण करण्यात आले.
आहे मातीची आण कथा या गर्जनेत. जमले सारे एकत्र खेळ रंगणारा, पावसाचे केले स्टंप, चला बॉल टाका, सखरेच्या विजयाची गोडी चाखणार, दंडाचा खेळ मांडीला खेळात नाचूया नव्या पर्वात.
याप्रसंगी प्राध्यापक शिवाजी सावंत, प्रणव परिचारक, समाधान काळे, पृथ्वीराज माने, आप्पासाहेब खुळे आदींनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाला मराठी सिनेसृष्टीतील चमकते तारे ऋता दुर्गुळे, भाग्यश्री लिमये आणि हेमल इंगळे या प्रतिभावान कलावंतांनी सादर केलेल्या विनोदी प्रसंगांनी हास्याच्या लाटा उसळल्या होत्या. या संपूर्ण कार्यक्रमाचा सोलापूरकर प्रेक्षकांनी हास्यपर्वासह मनसोक्त आनंद लुटला.
म्हटलं तसं की त्यांचं इंटेंट इतका खरा आहे की I am sure की हा सक्सेसच होणार आहे. पहिलं पर्व आहे ह्याचं, I am sure असे खूप पर्व होतील आणि will be glad की आम्ही प्रत्येक पर्वात आलो तर. आम्हाला खरंच खूप मजा आली आणि thank you आणि ऑल the best सगळ्या टीम्सना. खूप भारी खेळा आणि खूप मजा करा.
आज आपण सगळे जे मान्यवर होते ते बोलले, सुयोगजी बोलले, मॅडम बोलल्या की ही स्पर्धा घेण्यामागचं जे इंटेंट आहे ते हेच आहे की हे साखर कारखान्याची जी फॅमिली आहे त्यांनी एकत्र यावं, या प्लॅटफॉर्मवरती हा गेम खेळावा. आणि जसं आपण ऐकलं की अगदी शेतकरी असो, कर्मचारी असो, चेअरमन असो, हे सगळे एकच जर्सी घालून खेळणार आहेत.
जाणं वगैरे ठीक आहे, पण आपल्या सोलापुरात येऊन आपल्या साखर कारखान्यांची ही स्पर्धा हे माझ्यासाठी इतकी मोठी गोष्ट आहे आज की मी सगळ्यांना, माझ्या नातेवाईकांना, माझ्या सगळ्या फ्रेंड्सना फोन करून सांगितलं की मी सोलापुरात जाते, माझ्या घरी जाते आणि ह्या इव्हेंटसाठी येते जो इतका युनिक आहे की भारतातला पहिला असा इव्हेंट आपल्या सोलापुरात होतोय.
वा.